दीड वर्षापूर्वी विवाह झालेला बेळगाव तालुक्यातील एका तरुणीने बेंगळूर येथे गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत तरुणीचे नाव आहे स्वाती श्रीधर सनदी. मूळ नाव आहे स्वाती आनंद केदार. स्वाती ही मूळची बेळगाव जिल्ह्यातील मच्छे गावाची रहिवासी असून ती सध्या आपल्या पतीसोबत बेंगळुरूतील के आर पुरम भागात राहत होती. स्वातीचा पती श्रीधर सनदी हा देखील मच्छे गावाचा असून तो सध्या बेंगळुरूतील I T सेक्टरमध्ये कम्प्युटर इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. विवाहापूर्वी स्वाती बेळगावातील ज्योती महाविद्यालयात सेवेत होती. स्वाती आणि श्रीधर यांचा विवाह दीड वर्षापूर्वी झाला होता. या घटनेनंतर स्वातीचे वडील अनंत केदार यांनी के आर पुरम पोलीस ठाण्यात श्रीधर सनदी विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यांनी स्वातीचा मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप करत सखोल चौकशीची मागणी केली आहे.
माझं नाव गोपाळ केदार, श्री अनंत के शंकर केदार यांचे आम्ही लहान भाऊ आहे आणि या मुतग्याचे राहणारे आहे. आमची मुलगी अ, स्वाती अनंत केदार ग्रॅज्युएट मुलगी होती आणि ग्रॅज्युएट केल्यानंतर तिला ज्योती कॉलेजमध्ये जॉब होता आणि चार डिसेंबर दोन हजार तेवीसला त्यांचं लग्न ठरलं. अ, लग्न झालं श्रीधर सनदी मच्छे यांच्याशी. अरेंज मॅरेज आहे. त्यांना पसंत करून केलेली नाही, आम्हाला पण मुलगा पसंत आला म्हणून आम्ही लग्न करून <clears throat> दिलं होतं. आज अठरा अठरा महिने झाले लग्न होऊन आणि मागच्या जानेवारीपासून त्यांनी सौदीला गेले होते. तीन महिने सौदीमध्ये राहिले आणि तीन महिने त्या तीन महिन्यामध्ये ना त्यांनी अं, मुलीला कॉलिंग केलं नाही. तीन महिने पूर्ण त्यांनी कॉलिंग केलं नाही. आमच्या मुलीनं कॉल केल्यानंतर त्यांनी रिसिव्ह केले नाही आणि एकदा रिसिव्ह केले तर रागवले, फोन करू नको तू, मी मी कामात असतो म्हणून. त्यानंतर त्यांनी सौदीहून आले तेव्हा मुलगी इथं होती. त्यानंतर त्यांना अं, टोचून टोचून बोलणार, तुला काही येत नाही, तुला नॉलेज नाही आहे, तू मला पसंत नव्हतीस, खरं आमच्या घरच्यांनी केले म्हणून अं, मी लग्न करून घेतलो. त्यानंतर गावंढळ आहे, तुला घरचं काम येत नाही, बाहेरचं काम येत नाही, असं म्हणून तुला टॉर्चर करायला पावला पावलाला टॉर्चर करत होते. त्यामुळे कंटाळून मुलगी आम- अं, माहेरी आली होती. माहेरी राहिली जवळजवळ दीड महिना. त्या दीड महिन्यात दीड महिन्यात त्यानं अं, हिनं कॉल केला तर त्यानं रिसिव्ह केला नाही आणि त्यानंतर थोड्या एक पंधरा दिवसानंतर तो कॉल करत होता म्हणून आमच्या मुलीनं पण रागानं उचलला नाही. मी जात नाही तिथे, मला तिथे किंमत देत नाही, मला अं, मेन मला काही येत नाही म्हणतात, मी गावंढळ आहे म्हणतात, मी पसंत नव्हती म्हणतात आणि असं म्हणून मुलगी जात नाही म्हटली. मग <clears throat> त्यांनी फोनवर ये ये म्हटले, मुलगीने जात नाही, स्पष्ट नकार दिला होता जात नाही म्हणून. त्यानंतर त्यांची आई, मुलाची आई आणि श्रीधर त्यांच्या म्हणजे मुलीच्या मामा मध्यस्थी झाला होता लग्नाला, त्याला घेऊन मुदग्याला आले होते आणि मिटिंग करून नाही याच्यापुढे करत नाही आणि व्यवस्थित ठेवतो म्हणून घेऊन आले. आणि आम्ही पण समजावून पाठवून दिलो, संसारात हे नवरा बायकोमध्ये छोटे मोठे तक्रारी होत राहणार, तू व्यवस्थित संसार कर म्हणून आम्ही प्रेमानं सांगून आमच्या मुलीला त्यांच्याबरोबर पाठवलं होतं. त्यानंतर इथं येऊन त्यांनी त्यांच्या मम्मीने पण आणि मुलानं पण तू हे प्रकरण मीटिंग करण्यापर्यंत का घेऊन गेलीस म्हणून परत तिला टोमणे मारायला सुरू केले आणि टॉर्चर करायला सुरू केले. त्यानंतर मुलानं मुलीला आमच्या बेंगलोरला नेला. बेंगलोरला जेव्हा ते जात होते तेव्हा मी स्टेशनवरती त्यांना शिवअप करायला गेलो होतो. तिथं जाऊन सव्वीस दिवस झाले. या सव्वीस दिवसामध्ये हे असं कृत्य केलेलं आहे आणि आमचा पूर्ण हंड्रेड पर्सेंट संशय आहे की मुलाने ते कृत्य केलेलं आहे. आणि याच्यासाठी आमचे आमच्या भाऊ, आमचे थोरले भाऊ हे शेतीत काम करतात आणि शेतीत काम करून वहिनी आणि भाऊ चोवीस तास शेतीत काम करून राबून आमच्या मुलीला ग्रॅज्युएट केले होते आणि चांगलं स्थळ म्हणून दिले होते. तर आमच्या मुलीला पोलिसांनी न्यायालयाने न्याय द्यावे ही आमची विनंती आहे.
आज आम्ही स्वाती अनंत केदार आमचीच मुलगी ती आणि आम्ही आज मुतगावाशी या ठिकाणी दुःखाच्या डोंगरात कोसळलेलो आहोत. तर मुलीचं लग्न चांगल्या पद्धतीनं झालं होतं, साखरपुडा सुद्धा मोठ्या प्रमाणात झाला होता. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आम्ही पंचमंडळी गावचे आम्ही हा कार्यक्रम उरकून दिला होता आणि स्थळ चांगलं आहे म्हणून आम्ही कधीही इकडं लक्ष केलं नव्हतं, परंतु शनिवारी आम्हाला फोन आला आणि असं असं झालंय म्हणून कळल्यानंतर आम्हाला धक्का बसला. आणि मुलगी काय साधी नव्हती, ग्रॅज्युएट बीसीए ग्रॅज्युएट केलेली मुलगी आज आमच्या ज्योती कॉलेजमध्ये एक चांगली लेक्चरर होती. तिथे सुद्धा लग्न जमल्यानंतर सुद्धा त्यांनी राजीनामा देऊ नको, इकडेच नवऱ्याला ऍडजस्टमेंट करून घे आणि इथंच थांबा तुम्ही, चांगलं तू चांगली एक मुलगी आहेस आणि एक ज्योती कॉलेजचं नाव तुझ्यापासून आमचं उज्ज्वल होतंय, अशा पद्धतीची तिथे प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. परंतु हे हा शब्द कळल्यानंतर आम्हाला धक्का बसला आणि अवघ्या सव्वीस दिवसात ह्या मुलानं श्रीधरनं हे कृत्य केलेलं असं आम्हाला नक्कीच आम्ही त्याच्यावर आरोप आणि हंड्रेड पर्सेंट आम्ही आरोप त्याच्यावर करू शकतोय. आणि त्याला ह्या आमच्या मुलीला आज आक्रोश जो इथं होतोय, त्यांचे आमचे माहेर माहेरवासीचे असू दे, आम्ही इतर लोक पाहुणे मंडळी असू दे, जो आक्रोश होतो तो काही कमी नाही आहे. आक्रोश हा करणारच कोणीही आपली मुलीचं असं झाल्यानंतर कोणीही थांबू शकत नाही. मग असं यांनी कृत्य केलेत म्हटलं ह्यांना कडक शासन व्हावं आणि आमच्या मुलीला न्याय मिळावा. ती मृत झाली तरी सुद्धा तिला स्वर्गामध्ये सुद्धा तिला समाधान वाटावं आणि आमच्या या
विधीसाठी.
आला नाही.
आणि आज अंत्यविधी सुद्धा आला नाही आहे इथं. मग अंत्यविधी करणार कोण? घरची माणसं नाहीत, सासूबाई आत लपून बसले, ननंद आहे ती लपून बसले, मग अंत्यविधी कोण करणार हा प्रश्न इथे आमच्या समोर ह्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तरी आम्हाला पोलीस डिपार्टमेंट असू दे किंवा शासनानं असू दे, त्याला कडक त्याला शासन करावं आणि आम्हाला न्याय द्यावा एवढीच मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
बेंगळूर पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असून मृतदेहाचा पोस्टमॉर्टम करण्यात आला आहे. स्वातीच्या आत्महत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस सर्व अंगाने तपास करत आहेत. या घटनेमुळे मच्छे गावसह बेळगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, voice of Venugram, Belgaum.